नाशिक पोलीस आयुक्तालयानं नाशिककर नागरिकांना सुसह्य, निर्भय तसंच आनंदी जगण्याची भेट नवीन वर्षाच्या आरंभीच देण्यास सुरुवात केल्याचं दिसतंय. नवनियुक्त पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या अनुभवी आणि चाणक्य कार्यपद्धतीनं नाशिकमधील गुन्हेगारीला आळा बसण्यास सुरुवात झाल्याचं दिसून येत आहे. 3-4 वर्षांपासून नाशिकातील विविध ठिकाणच्या पोलीस ठाण्यातील दाखल झालेल्या चोरीच्या घटना उघडकीस आणण्यास नाशिक पोलिसांना यश आलंय. या घटनांची माहिती तसंच शिताफीनं काबीज केलेला मुद्देमाल तपासणी तसंच शहानिशा करून फिर्यादींच्या हवाली करण्यात आला. पोलीस आयुक्तालयाच्या भीष्मराज हॉल इथं 3 कोटीचा मुद्देमाल मूळ मालकांना परत देण्यात आला. या साहसी घटनांची माहिती पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी प्रसारमाध्यमांना दिली.
2 जानेवारी ते 8 जानेवारी या दरम्यान रेझिंग डे साजरा केला जातो. त्या अनुषंगाने गुन्ह्यातील फिर्यादींना त्यांचा गुन्ह्यात चोरी झालेला मुद्देमाल परत करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. तर यामध्ये गेल्या वर्षी दाखल असलेल्या गुन्ह्यांमधील जवळपास 104 गुन्ह्यातील मुद्देमाल आज आपण फिर्यादींना परत केलेला आहे. यामध्ये 34 गुन्ह्यातील सोनं, 34 गुन्ह्यातील मोटरसायकली, कार, मोबाईल आणि रोख रक्कम अशा वेगवेगळ्या प्रकारचा मुद्देमाल आज या ठिकाणी फिर्यादींना परत करण्यात आला. त्याची एकूण रक्कम 3 कोटी 66 लाख रुपये इतकी आहे.
पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांच्यासह विविध पोलीस ठाण्यांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक या प्रसंगी उपस्थित होते.